तर हाय मित्रांनो, तर आम्ही चाललो आज फिरायला. हे बघा रोहित सोबत आहे. तर रोहित आणि मी चाललो फिरायला.
भाई आपला भैया भैया आपला भाऊ बर का, हे ट्रॅक्टरचं चॅनल आहे, आपल्या भावाला सबस्क्राईब करा.
तर आम्ही चाललेलो ते गार्डन मध्ये. तर गार्डन कोणतं आहे तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतरच तुम्हाला सांगू तर कोणतं गार्डन आहे. तर आम्हाला पण माहित नाही की आम्ही कुठं चाललो फिरायला, पण जागा भारी.
<laughs>
तर भेटू तुम्हाला तिथे गेल्यास. तर हे बघा मित्रांनो, आपण आलेलो होतो गार्डन मध्ये. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, असं गार्डन आहे.
ओ भाई ओ देख भैया,
तर हे बघा, हे गार्डन आहे.
हे कमळाची फुलं.
तर बघू शकता तुम्ही, इथं आलेलो होतो आम्ही आता. खरंच इथं आल्यापासून भारी वाटायला वाटतंय, कारण की जागा बघू शकता तुम्ही, अशी जागा आहे की एकदम भारी.
इकडे कर ना, लोकेशन बी नाही बाहेर इथलं.
हे काय इथं बघायला
कमळ
कमळ हे बघा, आमचं तर कुठं बी चालूच होते.
कमळ.
आम्ही तर कुठं गेलं की चालूच असतंय आमचं,
तर मित्रांनो या बघा हे कमल. आता आमचं कसं झालं, येऊन चुकी झाली का चुकून आलो ते कळाय नाही आम्हाला.
तेच काय नाही.
तुम्ही इथून पुढे येऊ नका, तिकडं ते हे आहे तिथं तुम्हाला दाखवतो. पुढच्या बाहेर नेक्स्ट टाइम तिथं जाणार आहे आपण, तुम्हाला दाखवतो. इकडे
तर थोडं थांबा. नाही इकडे फोटो काढू ना,
इथून जाऊ ना असं.
फोटो काढू ना रे, इथं फोटो काढू ना. तर मित्रांनो आपल्याला या लोकेशनवर फोटो काढू थोडे, मग आपण दुसरीकडे जाऊ बघायला. हे बघा इथे फोटो काढू. तर दोन तीन फोटो काढून तुम्हाला भेटू. तर हाय मित्रांनो, जर आम्ही आलो तर आता फोटो काढून फोटोशूट करून इकडं हे बघू शकता तुम्ही. इकडं इकडे बघा, इथं काय
तर मित्रांनो हे जायचं भात लावून जा
हे बघा. तर हे बघा, आपण त्या कमळाला बघायला चाललेलो. कसं आहे कमळ बघू आपण.
आण तोडून.
चल रे बाप, दंड बसन दंड.
दंड बसन दंड. तर आपल्याला कोणी जर बघितलं का तर तिकडून बघितलं वॉचमॅननी तर आपल्याला हाय तसंच हाकालून देते. वाटलं होतं की इकडून जायला रस्ता असेल त्या बघा तिथून तसा, तुम्ही बघू शकता तिथून तसा रस्ता असेल मला वाटलं होतं, पण तिथून तर रस्ताच बंद आहे. बघा तुम्ही, हे बघा तिथून रस्ता आहे, हे इथून असा रस्ता आहे, इथून असा रस्ता. तर आता आपल्याला डबल इकडून असं फिरून इकडे यावं लागेल.
सर
तर
पोरीची सहल होती ना,
हे बघा,
पोरीची सहल होती मित्रांनो.
तर तुम्ही म्हणत असणार हे का म्हणून हसायला लागलेत.
तर मित्रांनो आता तिथून साईड पोरीची सहल आलती बघा मित्रांनो.
तर आहे ते साईडच्या गार्डन मध्ये आहे का मुलींची सहल आलेली आहे.
आता बघा त्या पोरीच्या सहलीमुळे आता आपण बघा कुठं जातो. चला डायरेक्ट तिथं भाई, आपला नादच नाही करायचा.
लय किडा याला, लय किडा आहे.
हा असा रायमानी किडा वळवळ करतोय भाई, नादच नाही करायचा आपला.
तर भेटू त्या गार्डन मध्ये गेल्यास.
आता बघा भाई तुम्ही आता डायरेक्ट तुला पाठीला व्हिडिओ काढ.
यार आपल्याला जायचं होतं तिथल्या साईडच्या गार्डनला, तर त्या साईडच्या गार्डनला जायचं कॅन्सल केलं आम्ही आता.
चला आपले मित्र आलेले आहेत भाई युनिव्हर्सिटीमध्ये, आपले मित्र आलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला तिथं काय जाणं होणार नाही. युनिव्हर्सिटीत जाऊ आपण.
तर आम्ही इथं दोघंच आहेत. आणि दोघाला काय,
इथं एक रील्स काढू भाई आपण आता. चला रील्स काढू.
दोघाला तर काय मजा बी येणार नाही त्या गार्डनला.
तुला पाठीला व्हिडिओ तुझ्या तुझ्या व्हिडिओ पाठीला का?
तर तर दोघाला काय मजा पण येणार नाही त्या गार्डनला जायला. तर मित्र कंपनी असली का संग तर अजून अजून मजा येते. तर दुसऱ्या बारीस येऊत आपण मित्रांसोबत.
अरे जाऊ दे,
तर सध्या आपण ह्याची रील काढू, रील शूट करायची याला.
बाय. रील काढू भाई आपली स्वतःची, स्वतःच आपलं रोहित झिने ब्याण्णव चॅनल भाया, आपल्याला फॉलो करा ना, आपल्या भावाला सबस्क्राईब करा.
तर भेटू आपण डायरेक्ट,
तीन हजार झालेले, थोडे दिवस थांबा.
तर आपण डायरेक्ट भेटू आता युनिव्हर्सिटीमध्ये.
हा बाय.
युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यास भेटू आपण तुम्हाला व्हिडिओ काढून.
अरे आपल्याला तुला व्हिडिओ पाठवला आहे. तर मित्रांनो आपण आपल्या मित्रासाठी थांबलेलो तिथं, आपले मित्र यायले थोडं थांबा. त्यांनी आम्हाला बोललेलं स्वतःच नाही निघले बघा. बालिश मित्र सर, बालिश. हा हा खतरनाक भैया.
खतरनाक म्हणले आम्ही गेट पाशी थांबलो होतो आणि त्या रूम मध्ये त्यांना व्हिडिओ करू कॉल करून दाखवला तर म्हणजे आम्ही रूम मध्ये.
येते ना थोड्या वेळाने, थांबा तुम्हाला दाखवतो आपले मित्र मित्रांना.
तर थांबलो तर आम्ही आता इथं काय बसून घ्यावं तर म्हणलं.
बसा भाई आता.
काय ते येऊच तर काय कामच नाही आता, इथंच बसून घेऊ. तुम्हाला दाखवतो आपले मित्र कसे आहेत तर. मित्रांना भेटवतो तुम्हाला. या बघा,
मित्र भाई आहे आपला.
या आपले मित्र सायकलीवर आले. त्या बघा, बघून घ्या याच्याकडे नीट
हो, आलं का?
नीट बघून घ्या याच्याकडे.
अहो, तू कस काय सायकल सायकल लावी होय?
बरं काय मग सायकलीवर कसं काय आला? सायकलीवर आपल्याला आपल्याला व्हिडिओ शूट करायला जायचं होतं.
बघा मित्रांनो, गाडीवर आणलाय. बुलेट बुलेट आहे बुलेट.
काय करायचं? व्हिडिओ शूट करायला
चाल ना मग रूमवर सायकल घेऊन वापस.
रूमवर जायचं.
हा राहते.
बाबू चालले घेऊन.
चल मग चला चला ना. बघा या सायकलीवर जायला जायचं म्हणतोय आता येऊन. ठीक आहे
मायला टाईट होऊन आले दोघं दोघं तुम्ही लोक. अरे
हा काय झालं? काय
ए दादा, तू इथं माग मागे बरोबर
काय म्हणला?
टाईट होऊन आले तुम्ही.
पोरी पक्का बेकार.
कशाला पोरी पटत्या?
आता काढ भाऊचा व्हिडिओ.
या बघा भाऊ आता चष्मा घालूनच रेडी झाला बाबा.
अरे कोणाची सायकल वांट्या?
मित्राची.
आता भाऊचा काय विषयच नाही.
अरे कुठून जाऊ? ह्याच रस्त्याने का पलीकडून?
या बघा.
काय?